नमस्कार मंडळी, इथे स्वागत आहे तुमचं Namitalifestyleमध्ये. आणि आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे मी आलेले आहे गुरुदेव दत्तांच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आणि दर गुरुवारी मी दत्ताच्या मंदिरात, स्वामी समर्थांच्या मंदिरात जात असते आणि इथे आलेले आहे स्वामी समर्थांच्या मंदिरात. तर सकाळी सकाळीच आलेले आहे मी, थोडंसं काम चपाती भाजी मी करून आलेले आहे आणि परत संध्याकाळी मला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे मी सकाळीच येऊन जाते. आणि बघा श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात आलेले आहे. आणि हा जो त्यांना पिंक कलरचा शाल घातलेला आहे ना, तर तो मीच दिलेला आहे तिथे एका गुरुवारी. तर खूप सुंदर दिसत होते आज स्वामीदेव. हे बघा किती प्रसन्न वाटतंय तिकडे बघितल्यावरती. खूप छान असं त्यांचा साज केलेला असतो दर गुरुवारी म्हणा रोज म्हणा, खूप छान करतात. आता चाललेले आहे मी घरी. इथे ना एकदम गावाकडचा फील आल्यासारखं होतं.
तर आत्ताच आलेले आहे मी घरी आणि खूप भूक लागलेली आहे. सकाळी मी चपाती भाजी करून गेले होते आणि जाताना मी काय खाऊन जात नाही, असंच जाते आणि मग आल्यावरती नाश्ता करते. तर चला आता मी पटकन नाश्ता करून घेते. हे बघा इथे मी चपात्या वगैरे करून गेले होते, भाजीसुद्धा केली होती मी, इथे गवारीची भाजी केलेली आहे आज. तर आता पटकन मी नाश्ता करून घेते. आम्ही हे टर टरबूज कापते कारण काल आणलं होतं अनिलने टरबूज, फळं वगैरे आणि श्रवणला खूप आवडतात. तर आता हे टरबूज कापून घेते. तर आता नाश्ता वगैरे करून झालेला आहे माझा आणि आता नाश्ता केल्याच्या नंतर थोडा आळस आलेला, मग थोडा आराम केला आणि आता इथे पडलेली आहेत घासायची भांडी. तर आता सर्वात आधी तिथं भांडी घासून घेते आणि कपडे मशीनला लावलेले आहेत मी. आणि इथे चाललेलं आहे श्रवणचं काय काम, तर त्याचं काम करतोय. आणि चला तर आता मी भांडी घासून घेते.
तर इथे मी संध्याकाळी बाहेर आले होते, तर जाताना म्हटलं चायनीज घेऊन जावं.
आहे चायनीज नूडल्स आणि राईस आणलेला आहे आणि तिथं फक्त ना व्हेजच भेटतं, नॉनव्हेज वगैरे काही भेटत नाही. तर आज संध्याकाळी मला खूप कंटाळा आलेला आणि खूप दिवस झालं खाऊसुद्धा वाटत होतं, त्याच्यामुळे आणलेलं आहे मस्त असं नूडल्स आणि राईस आणलेला आहे. आणि त्याच्यामध्ये ना मस्त असं मंचुरियनसुद्धा तळून टाकलेलं असतं, त्याच्यामुळे चव खूप भारी असते तिथली. तर चला आता मी पटकन काढून घेते. बघा इथं आणलेलं आहे मस्त नूडल्स आणि राईस आणि इथे ना असं छान असं बघा क्रिस्पी असं मंचुरियनसुद्धा तळून टाकलेलं असतं आणि खूप भारी टेस्ट असते. आणि इथे आणलेला आहे राईस आणि प्युअर व्हेजमधून आणलेला आहे. तर चला आता मी पटकन खाऊन घेते.